आता आपण कितीही म्हणलो की देवाने ही सृष्टी निर्माण केली तरी देव आणि धर्माबरोबरच या सृष्टीला शास्त्राचाही आधार आहे. पण या शास्त्रातल्या गोष्टी इतक्या गूढ की त्या सामान्य माणसाच्या समजुतीच्या पले असतात. आता हे उदाहरण घ्यायचं झालं तर स्त्री आणि पुरुष दोन्हीही माणूसच, पण एकमेकांपासून किती वेगळे, त्यांच्या भावभावना वेगळ्या, त्यांची शरीराची रचना वेगळी. त्यामुळे हे विज्ञान नेहमीच आपल्याला कोड्यात आणि आश्चर्यात टाकतं आणि ऐकावं तर नवलच असं म्हणण्याची वेळ आपल्यावर येते. आता असं का? तर विज्ञानातील धक्कादायक खुलासे हे नेहमीच गूढ आणि गोंधळ निर्माण करतात. रोज नवीन नवीन शोध लागतात. यातील काही शोध हे मानवजातीसाठी चांगले तर काही धक्कादायक ठरतात. पण यावेळी विज्ञानाने एक धक्कादायक रहस्य उघड केलं आहे, ज्यामुळे जगातील पुरुषांची चिंता मात्र वाढली आहे. एका नव्या संशोधनानुसार पुरुषाचे वाय गुणसूत्र सतत कमी होत असल्याचे उघड झाले आहे. आता हे क्रोमोझोम्स काय नवीन प्रकार, चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. सर्वसाधारणपणे जर माणसाचे शरीर पाहिलं तर महिलांमध्ये एक्स एक्स क्रोमोझोम्स असतात तर पुरुषांमध्ये एक्स Why chromosomes असतात. आता हे ठरतं कसं? तर जेव्हा बाळ आईच्या पोटात वाढत असतं त्याच्या सुरुवातीला आईकडून आणि बाबाकडून त्याला एक एक क्रोमोझोम मिळतं. आईकडून एक्स आणि बाबांकडून वाय असे जर क्रोमोझोम मिळाले तर बाळ हा मुलगा म्हणून जन्माला येतो आणि जर दोघांकडून एक एक्स एक्स क्रोमोझोम मिळाले तर बाळ मुलगी म्हणून जन्माला येते. आता संशोधनात मात्र असं दिसून आलंय की पुरुषांमधील वाय क्रोमोझोम कमी होत चाललाय किंवा ते संपण्याच्याच मार्गावर आहे. पुरुषातील इन्फर्टिलिटी वाढून पुरुष जात नष्ट होऊ शकते असा दावा या संशोधनात केला गेलाय. त्यामुळे आतापासून पुरुषांनी आपल्या फर्टिलिटीबाबत जागरूक राहणे गरजेचे आहे. आता पुढे जाण्याआधी हे वाय क्रोमोझोम म्हणजे काय ते समजून घ्यायला हवं. तर वाय गुणसूत्र हे पुरुषांमध्ये आढळणारे लैंगिक गुणसूत्र आहे. दाढी, स्नायूची वाढ आणि पुरुषातील जननेंद्रियाच्या विकसनाच्या पुरुषाच्या वैशिष्ट्यांसाठी हा घटक जबाबदार असतो. महिलांमध्ये एक्स एक्स गुणसूत्र असतात तर पुरुषांमध्ये एक्स वाय गुणसूत्र असतात. वाय गुणसूत्राचा हा वाय पुरुषांना स्त्रियांपेक्षा वेगळा बनवतो. पण आता वाय गुणसूत्र नष्ट होत चालल्याचं संशोधनांनी सांगितले, ज्यामुळे पुरुष प्रजाती आणि कालांतराने पर्यायाने मानवजातच नष्ट होण्याचे असे सांगितले जाते. आता वाय गुणसूत्र का कमी होतोय? वाय क्रोमोझोमचे आकुंचन लाखो वर्षापासून सुरू असल्याचे शास्त्रज्ञांचं मत आहे. याचे कारण असे की वाय गुणसूत्र इतर गुणसूत्रापेक्षा अधिक वेगाने म्युटिलेट करत असतो. या व्यतिरिक्त वाय क्रोमोझोम मध्ये इतर गुणसूत्रांपेक्षा कमी जीन्स असतात, त्यामुळे ते आकुंचन पावण्याची शक्यता ही सर्वाधिक असते. वाय क्रोमोझोम आकुंचित पावण्यात असलेल्या बातमीने पुरुषांचे अस्तित्व धोक्यात आले आहे का, हा प्रश्न निर्माण झाला. जर वाय गुणसूत्र नाहीसे झाले तर पुरुष देखील नष्ट होतील का? वाय क्रोमोझोम पूर्णपणे नष्ट होण्याची शक्यता असल्याने शास्त्रज्ञांनी म्हटले आहे. पण लगेच टेन्शन घेण्याची गरज नाही. ही प्रक्रिया पुढील लाखो वर्षे चालणार आहे. वाय गुणसूत्र नाहीसे झाल्यावर मानव प्रजातीचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते.
याचा पुरुषांच्या लैंगिक जीवनावर व प्रजनन क्षमतेवर देखील दूरगामी परिणाम होऊ शकतो. पण जर वाय क्रोमोझोमला पर्यायी शोध लागला तर आकुंचन थांबवता येईल किंवा एखाद्या नवीन शोधाने मानवजात संपवण्यापासून तरी ती थांबवता येईल. शास्त्रज्ञांचा असा विश्वास आहे की जर वाय गुणसूत्र नाहीसे झाले तर मानवी प्रजाती नष्ट न होता त्यामध्ये नवीन लिंग निर्धारण प्रणाली विकसित होऊ शकते. तथापि ही प्रक्रिया खूप गुंतागुंतीची असेल आणि यासाठी लाखो वर्षांचा वेळ लागू शकतो. यावर संशोधक प्रोफेसर ग्रॅब्स असे म्हणतात की अभ्यासात अशी माहिती मिळाली आहे की मानवामध्ये सेक्स डिटर्मिनिंग जीन विकसित झाला आहे. हे इतके सहज सोपी नाही. तसेच या नव्या सेक्स डिटर्मिनिंग जीनचा विकास होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. संशोधकांनी वर्तवलेल्या भीतीनुसार वाय गुणसूत्र लोप पावल्यामुळे पुरुष प्रजात नामशेष होऊ शकते. त्यामुळे जगात फक्त महिला राहतील. पण महिला राहिल्यावर फक्त एक्स एक्स गुणसूत्र राहतील. वाय गुणसूत्राची कमतरता भासली तर एक्स वाय याचा मिलाप न झाल्यामुळे पर्यायाने मानवजातच नष्ट होईल. आता हे असं झालं तरी आपले शास्त्रज्ञ काही शांत बसलेले नाहीत. शिवाय ही प्रक्रिया व्हायला अजून लाखो वर्षाचा काळ लागणार आहे. आपल्या संपूर्ण जगात विज्ञान आणि तंत्रज्ञानाने इतकी प्रगती केली आहे की यावर शास्त्रज्ञ काही ना काही उपाय नक्कीच काढून शकतील. त्यामुळे टेन्शन घेण्याचे काही काम नाही. खा प्या, आपली कामे करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.